हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आता लवकरच शरद पौर्णिमा किंवा मग कोजागिरी पौर्णिमा जवळ येत आहे आणि त्यासाठी सर्वांच्याच घरी मसाला दूध बनवलं जातं. या पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या प्रकाशामध्ये दूध गरम करून पिणं याला खूप जास्त महत्त्व आहे, त्यामुळे जवळजवळ सर्वजणच मसाला दूध बनवतात. पण त्यासाठी लागणारी मसाला दूध पावडर ही बाहेरून विकत आणतात, तर तसं न करता आपण घरच्या घरी कमी वेळेमध्ये आपल्या घरी जे ड्रायफ्रूट्स उपलब्ध असतात त्यापासून कमी वेळेत आणि कमी खर्चात ही मसाला दूध पावडर आपण बनवू शकतो. घरी बनवल्यामुळे आपण ही जास्त प्रमाणात सुद्धा बनवू शकतो, त्यामुळे एरवीसुद्धा ही मुलांना आपण दुधामध्ये मिक्स करून देऊ शकतो. त्यामुळे सर्वांसाठीच हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो, त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. मसाला दूध पावडर बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण घेतोय, याचं ठराविक असं काही प्रमाण नाही. आपल्याकडे जे ड्रायफ्रूट शिल्लक आहेत किंवा उपलब्ध आहेत त्यानुसार आपण कमी जास्त करू शकतो. इथे मी पाव कप एवढे काजू घेतलेत, त्याचबरोबर पाव कप एवढे बदाम घेतलेले आहेत, पाव कपपेक्षा थोडे कमी पिस्ता इथे मी सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे 4 काळे मिरे घ्यायचे आहेत, याऐवजी तुम्ही काळे मिरेची पावडरसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर इथे मी इलायची घेतलेली आहे, 10 ते 12 इलायची घ्यायची आहे आणि या जायफळामधील 1/4 तुकडा आपल्याला जायफळ घ्यायचा आहे. पॅनमध्ये टाकून हे सर्व ड्रायफ्रूट्स आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. यामध्ये अक्रोड शक्यतो टाकायचं नाही, नाहीतर मग दुधाचा थोडा वेगळा वास येऊ शकतो. त्यामुळे इथे दिलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला वापरायचे आहेत आणि इथे वापरलेल्या सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि जे साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं होतं ते मी पॅनमध्ये टाकलेलं आहे आणि जायफळसुद्धा मी तोडून त्याचा तुकडा करून घेणार आहे. यातील असलेलं मॉइश्चर निघून जाईपर्यंत थोडंसं आपल्याला मंद आचेवरती हे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. इथे मी 1/4 तुकडा जायफळ घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा थोडंसं असं ठेचून घेणार आहे, म्हणजे मग मी मिक्सरमध्ये वाटताना हे अगदी सहज वाटलं जाईल. जायफळमुळे आपल्या मसाला दुधाला चव अगदी छान येते, त्यामुळे जायफळसुद्धा अगदी आवर्जून वापरायचं आहे. त्यानंतर इथे आपले ड्रायफ्रूट्स हे भाजून झालेले आहेत. थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये मी ते काढून घेतलेले आहेत. अगदी थंड होऊ द्यायचे आहेत, त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण हे वाटून घेणार आहोत. तर त्यापूर्वी हे ड्रायफ्रूट्स हे अख्खे आहेत, बदाम हे पटकन बारीक व्हावे यासाठी थोडे थंड झाल्यानंतर याचे आपण एकाचे 2 तुकडे करून घेणार आहोत, म्हणजे मिक्सरमध्ये अगदी पटकन वाटले जातील. तर हे आता छान थंड झालेले आहेत, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी खडीसाखर टाकून घेणार आहे.
इथे 1 टेबलस्पून म्हणजे अगदी आपला पोहे खायचा चमचा असतो तेवढे 2 चमचे खडीसाखर टाकली तरीसुद्धा चालेल. खडीसाखर नसेल तर तुम्ही साधी साखरसुद्धा वापरू शकता. त्यानंतर जायफळ जे आपण कुटून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे 1 टीस्पून एवढी सुंठ पावडर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर अगदी पाव चमचा एवढी हळद टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या दुधाला कलर हा अगदी छान येतो. त्यानंतर इथे मी मिल्क पावडरसुद्धा वापरणार आहे. तुमच्याकडे जर असेल तर वापरू शकता. यामुळे दुधाला अगदी छान असा दाटसरपणा येतो. इथे मी 3 ते 4 चमचे एवढी दूध पावडर यामध्ये टाकलेली आहे. आधीच भाजून ठेवलेली बडीसोप माझ्याकडे होती, ती 1 चमचा बडीसोप इथे मी टाकलेली आहे. भाजलेली बडीसोप जर तुमच्याकडे नसेल तर गरम पॅन होता ड्रायफ्रूट्स भाजल्यानंतर त्यामध्ये तुम्ही 1 चमचा बडीसोप टाकून तीसुद्धा या वाटणामध्ये वाटू शकता. त्यानंतर 10 ते 15 केसर काड्या यामध्ये आपण टाकलेल्या आहेत. केसर काड्यामुळे आपल्या दुधाला छान अगदी कलर येतो आणि सुगंधसुद्धा अगदी छान येतो. हे सर्व छान मिक्स करायचं आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगदी जास्त पण बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसर म्हणजे थोडंसं रवाळ ठेवायचं. यामुळे दुधाला चवसुद्धा छान लागते आणि दूध पिताना मध्ये मध्ये दाताखाली ड्रायफ्रूट्सचे तुकडे येतात, त्यामुळे त्याची चव अजूनच वाढते. तर इथे मी थोडंसं जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आपण यामध्ये हळद टाकली होती, शिवाय केसर काड्यासुद्धा टाकल्या होत्या, त्यामुळे याला अगदी नॅचरली छान असा कलर आलेला आहे. आणि हळद टाकणं हे ऑप्शनल आहे, याऐवजी तुम्ही पिस्त्याचं प्रमाणसुद्धा जास्त वाढवू शकता. इथे मी थोडी हळदच टाकलेली आहे, कारण मुलांनासुद्धा जर दिलं तर अशा पद्धतीने मसाला दूध मुलं अगदी आवडीने पितात आणि त्यामुळे हळदसुद्धा पोटात जाते, त्यामुळे मी इथे हळद वापरलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपल्याला थोडंसं जाडसर असं हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली पावडर तयार आहे. आणि त्यानंतर इथे मी हे दूध आधीच गरम करून घेतलं होतं. हे म्हशीचं दूध आहे, याऐवजी तुम्ही गाईचं दूधसुद्धा वापरू शकता. तर त्यातील साधारण अर्धा लिटर हे दूध मी दुसऱ्या टोपामध्ये घेतलेलं आहे आणि ते आता गरम करत ठेवलेलं आहे. आधीच गरम केलेलं होतं, त्यामुळे त्यामध्ये मी आता डायरेक्ट साखर टाकते आहे. आपल्या आवडीप्रमाणे किंवा आपण कितपत दूध बनवतोय आणि चवीनुसार आपल्याला किती गोड किंवा कमी गोड हवं असतं त्यानुसार साखर यामध्ये टाकायची आहे. तर इथे मी साखर टाकलेली आहे आणि हे दूध इथे मी गरम करत ठेवलेलं आहे. आधीच हे म्हशीचं दूध होतं, त्यामध्ये पाणी बिना टाकता थोडंसं आटवूनच मी घेतलं होतं, त्यामुळे आता फक्त याला गरम करून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. यामध्ये आपल्याला एखादं पळी वगैरे काहीतरी टाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते उतू जाणार नाही. आणि त्यानंतर इथे मी एका भांड्यामध्ये तुम्हाला ही पावडर काढून दाखवते, जी आपण मसाला पावडर बनवलेली आहे. तर याचा कलर अगदी सुरेख आलेला आहे, इथे पाहू शकता तुम्ही. आणि थोडंसं रवाळ ठेवल्यामुळे हे दिसायला सुद्धा अगदी छान दिसत आहे. याच्यावरती सुद्धा यामध्ये मी अशा थोड्याशा केसर काड्या टाकून घेणार आहे. इथे आपण थोडंसं याला असं डेकोरेट करून घेतोय आणि थोड्याशा गुलाब पाकळ्यासुद्धा माझ्याकडे होत्या, त्याचे अगदी छोटे छोटे तुकडे इथे मी करून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा यामध्ये टाकलेले आहेत.
इथे मी जेवढ्या प्रमाणात पावडर बनवलेली आहे ती पावडर मी आत्ता तुम्हाला जो व्हिडिओ दाखवते आहे त्यासाठी आणि परवा जेव्हा कोजागिरी पौर्णिमेला दूध मी बनवेल त्यासाठीच मी बनवते आहे, त्यामुळे मी इथे या गुलाब पाकळ्या वापरलेल्या आहेत. तुम्ही जर जास्त दिवसांसाठी ही मसाला दूध पावडर बनवून ठेवत असाल तर गुलाब पाकळ्या नाही टाकल्या तरीसुद्धा चालतील. तर इथे आपलं दूधसुद्धा अगदी छान उकळलेलं आहे आणि त्यामध्ये मी 5 ते 6 चमचे एवढी ही मसाला दूध पावडर टाकलेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही. याचंसुद्धा काही असं ठराविक प्रमाण नाही, तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ दूध बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही हे टाकू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण आधीच हे म्हशीचं दूध थोडंसं आटवून घेतलं होतं आणि या मसाला पावडरमध्ये मिल्क पावडर वापरली होती, त्यामुळे या मसाला दुधाला अगदी छान असा घट्टसरपणा आलेला आहे. इथे आपलं मस्त असं गरमागरम मसाला दूध तयार आहे. भांड्यामध्ये मी तुम्हाला ते ओतूनसुद्धा दाखवते आहे. अगदी घट्टसर बनून तयार झालेला आहे आणि याचा सुगंधसुद्धा अगदी छान येत आहे. तुम्हाला जर यामध्ये काळी मिरी टाकायची नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. इथे वापरलेलं सर्व साहित्य प्रमाणासह मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, हळद टाकल्यामुळे हे दूध दिसायलासुद्धा अगदी छान दिसत आहे आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा हे अगदी छान आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला मसाला दूध पावडर आणि त्यापासून मसाला दूध नक्की बनवून पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.